नाही आलं ती तर आहे अगदी समोर आलं नक्रात झाल्या नाही आलं चिर म्हणत नाही तो वरी वर येलोत आम्ही किंवा दूर निघल्यावर आमच्या गावातले मुलं त्या गाड्या घेऊन पळाले काय झालंय काय झालं आम्ही फोन लावला आमच्या भावाला तर म्हणले गाडी पडली टँकर फुटलाय म्हणले टँकर फुटलाय म्हणले आमच्यातले बरेच गावगाड्यातले पोरं आले रोडनी पारतीत वर गेल तर पुलापर्यंत जळत आरड्या मग सारे गावातले माणसं आले ह्या वाड्यात वाड्यावरच्या आणि साऱ्यांनी मदत केली मग कर्मचाऱ्याला फोन लावला बिडला मग नंतर गाडी आली एक दीड तासाच्या नंतर तुम्हाला भीती वाटली आम्हाला आता आमचं ना, थो ना सगळे या आम्ही गावातून पळत आलो सगळे अहो लय पोट होता ते रस्त्यावर किती लांब पर्यंत किती आग लागली होती लय आग लागली होती ना पार खाली गेली हॉटेल पर्यंत आणि त्या दुराचा ना पोट काय दिसत नव्हतं रोडला गाड्या घोड्या काही दिसत नाही वगैरे दितलं का तुम्हाला कुणी नाही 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 थोडं एक जर मा गाडीतून उतरला होता का कुठून होता काय की असं रस्त्याने चाललेलं तेवढं बघितलं आम्ही ते अग्निशामक दलाची गाडी कधी आली अगदी अहो आता आली किती वेळ आली एक तास मी नाही झाला आणि तोपर्यंत दळच होतं दळातच होता सारं ट्रॅक भाई रामबाव भेरे मांजरसुंबा घाट धुळे सोलापूर जो रोड जो आहे या रोडवरती एक डिझेल टँकर जो आहे त्या डिझेल टँकरला पाठीमागून कंटेनरने धडक दिल्यामुळे डिझेल टँकर हा रस्त्यावरती घसरून त्याचा अपघात झाला आणि त्यामध्ये डिझेल खाली पडून त्याच्यामध्ये आग लागलेली आहे कुठल्या प्रकारची कॅज्युलिटी झालेली नाही सर्व सुरक्षित आहेत आम्ही एकेरी वाहतूक या ठिकाणी सुरू केलेली असून शांतता आहे सध्या सदरचा अपघात जे कंटेनरने पाठीमागून त्यांना या डिझेल टँकरला जे धडक दिली होती त्यामध्ये तो टँकर धडकेमुळे घसरून रस्त्यावरती आडवा पडला आणि त्यातून डिझेल बाहेर पडून त्याच्यामधून त्याला ती आग लागलेली घर्षणामुळे प्रवास बीड पोलिसांकडनं मी हे आवाहन करू इच्छितो की जी वाहनं जी थांबलेली आहेत त्यांनी ओव्हरटेक करू नये एकेरी पद्धतीने आम्ही ज्या पद्धतीने वाहनं काढतो त्या पद्धतीने त्याने आपला प्रवास करावा जेणेकरून रस्त्यावरती इतर अपघात पण होणार नाहीत आणि वाहतुकीचा अडथळा निर्माण होणार नाही